आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है.
महाराष्ट्राची बुलंद आवाज!
शरद पवार, शरद पवार!
महाराष्ट्राची बुलंद आवाज!
शरद पवार, शरद पवार!
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा
जय हो!
नमस्कार, Lekhani Shastra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. घरकुलाच्या मागण्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हल्लाबोल आंदोलन. दिनांक 16 जुलै 2024 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस (शरद पवार) पक्ष जळगाव जामोद तालुक्याच्या वतीने मोदी आवास योजना, रमाई आवास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना तसेच अल्पसंख्याक मुस्लिम समाजासाठी घरकुल या विषयासाठी जळगाव जामोद पंचायत समितीसमोर हल्लाबोल आंदोलन करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हाध्यक्ष रेखाताई खेडेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत तथा जिल्हा कार्याध्यक्ष प्रसेनजित पाटील यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. मोदी आवास योजनेतील लाभार्थ्यांचे मंजुरातील पुढील हप्ता त्यांच्या खात्यात जमा करण्यात यावा. धनगर समाजासाठी यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना अंतर्गत महाराष्ट्रात कुठल्याच लाभार्थ्याला लाभ देण्यात आलेला नाही. तसेच सरकारद्वारे मोदी आवास योजनेत धनगर समाजाचा समावेश करण्याचे आदेश असून सुद्धा त्याची पुढील कुठली कारवाई नसून कुठलाच कोटा उपलब्ध झालेला नाही. अल्पसंख्याक मुस्लिम समाजासाठी 2016पासून आजपर्यंत घरकुलाची कुठली तरतूद करण्यात आलेली नाही, ती त्वरित करण्यात यावी. रमाई आवास योजनेअंतर्गत लवकरात लवकर घरकुलाचे वाढीव बजेट उपलब्ध करून देण्यात यावे इत्यादी मागण्यांचे निवेदन गटविकास अधिकारी, पंचायत समिती जळगाव जामोद यांना देण्यात आले. सदरील मागण्यासाठी दखल लवकरात लवकर न घेतल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा प्रसेनजित पाटील यांनी यावेळी दिला. विधानसभा अध्यक्ष विश्वासराव भालेराव, तालुका अध्यक्ष प्रमोद सपकाळ, शहराध्यक्ष इरफान खान, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष MD Sabir, युवक जिल्हाध्यक्ष पराग अवचार, महादेव भालतडक, अमोल घुले, किसन मुंडे, श्रीकृष्ण लोणे, प्रमोद पाटील, राम वाघ, शेख रेहान, सुहास वाघ, अरुण कोकाटे, राजू जाधव, गोदावरी सोनोने, तुकाराम वाघ, सुभाष कोकाटे, अभिषेक कवडे, योगेश कुवर, मनोहर वाघ, दादाराव धंदर, विठ्ठल घुले, वामनराव गुडेकर, अझहर पटेल, राजूबापू देशमुख, सिद्धार्थ हेलोडे, आशिष वायझोडे, महादेव भालतडक इत्यादी कार्यकर्त्यांची उपस्थिती असून शेकडो कार्यकर्त्यांची उपस्थिती यावेळेस होती.